नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. खुशखबरी तर तुमच्या समोर आहे की मी हेडिंग ऑलरेडी दिली आहे. 2025 हे जे वर्ष आहे ना, हे वर्ष संपूर्ण परीक्षेचं वर्ष आहे. 2025 मध्ये काय की जी सरळ सेवा भरती होणार आहे तिचे पदे जाहीर झालेले आहेत. सरळ सेवा भरतीमध्ये जे वन विभाग असेल, आरोग्य सेवक असेल, महानगरपालिका असेल, या सर्वांची रिक्त पदे जाहीर झालेली आहेत. तर तुम्हाला जर बघायचं असेल पदे कोणकोणती ते एकदा आपण बघूया की 2025 मध्ये खरंच कोणत्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत ते एकदा बघून घ्या. मी इथे एक हेडिंग बनवली आहे, हा चार्ट बनवला आहे, विभाग आणि पदे. बघा, वन विभागामध्ये 13,000 पदे रिक्त आहेत, आरोग्य विभागामध्ये 14,000, गृह आणि पोलीस 10,000, महानगरपालिकेमध्ये 10,000, MPSC मध्ये 10,000, पशुसंवर्धन व अन्य विभागात 13,000, त्यानंतर नगर परिषद, तलाठी, शिक्षक, न्याय विभागात या प्रकारचे हे एकूण पदे आहेत. 2025 खरंच हे वर्ष कशासाठी आहे? तुम्हाला तयारी करण्यासाठी आहे. आपली तयारी जोरदार पाहिजे, म्हणजे रिक्त पदे कधीही ऍड पडली की आपण ते पदापर्यंत पोहोचू शकतो, त्याचा अभ्यास आपण करू शकतो. अजून एक विषय असा आहे की बऱ्याच मुलांना वाटतंय की सर ही जी भरती आहे, आता माननीय न्यायालयाचा आदेश आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका येणाऱ्या 4 महिन्यात झाल्या पाहिजे, आणि मग ही जर भरती आचारसंहितेत अटकली तर, असंही बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतंय. पण तसं होणार नाही की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी जर हे पेपर होत असतील तर तुमच्या हातात फक्त 4 किंवा 5 महिने आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला माहिती आहे की ही सरळ सेवा भरती कोण कंडक्ट करतं? TCS आणि कोण? IBPS. फक्त पोलीस भरती आणि पोलीस पाटील या दोन भरती जर सोडल्या तर बाकी सगळे TCS आणि IBPS pattern म्हणजे ऑनलाईन तुमची एक्झाम होणार आहे. मग काय असतं TCS आणि IBPS? तर पॅटर्न एकदा लक्षात घ्या. मी इथं लिहिलंय की तुम्हाला पात्रता या सर्व परीक्षेसाठी 12वी पास किंवा पदवी पाहिजे. माध्यम जे आहे तर मराठी माध्यम असतं, इंग्रजी माध्यम सुद्धा असतं. त्यानंतर पॅटर्न जो आहे ऑनलाईन आहे, TCS आणि IBPS हे कंडक्ट करणार आहेत. चौथा विषय भरती प्रक्रिया. मी काय लिहिलंय नीट बघा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या आधी झाल्या पाहिजेत अशी अपेक्षा आहे. आणि हो, सिलेबस तुम्हाला माहिती आहे, अभ्यासक्रम तुम्हाला माहिती आहे, गणित असतं, बुद्धिमत्ता असतं, GK असतं, इंग्रजी असतं आणि काय असतं, मराठी असतं. हे 5 विषय खूप महत्वाचे आहेत. तुम्हाला माहिती आहे गणित बुद्धिमत्तेचं तुमचं टेन्शन पूर्ण मी घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही फक्त काय करायचे, व्यवस्थित तयारी करायची आहे. जोही फॉर्म तुम्ही भरणार, कोणताही फॉर्म भरा, आपली जी गणिताची बॅच आहे गर्दीतून वर्दी, गर्दीतून वर्दी, अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, आरंभ 1. असेल, या ज्या बॅचेस आहेत ना, या बॅचेस या सर्व कोर्सेससाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. कारण गणित आणि बुद्धिमत्ता हा खूप महत्वाचा विषय असतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, वाट कशाची बघायची आहे? लगेच तयारीला लागायचंय. आणि हो, सर्वांसाठी काय आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे तयारीला उशीर करायचा नाही, व्हिडिओ बंद करायचा आणि हो, लगेच तयारीला लागायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचं नाव कसं, mastar mhantil tas, त्याला फॉलो करायचं, शेअर करायचं आणि हो, सबस्क्राईब सुद्धा करायचंय. खूप खूप धन्यवाद.